संसारामध्ये सात प्रकारच्या स्त्रिया असतात, त्यांचे स्वभाव कसे प्रकारे असते असे तथागत सम्यक संबुद्धाने सुत्त पिटकामधील सत्तक निपातामध्ये सांगितलेले आहे. एकदा तथागत सम्यक संबुद्ध श्रावस्तीमधील जेतवनामध्ये राहत होते. त्यावेळी चारिकेसाठी अनाथपिंडकाच्या दारावर भिक्षापात्र घेऊन ते उभे होते. तेव्हा तथागतांना श्रेष्ठीच्या घरामध्ये मोठ्या मोठ्याने ओरडण्याचा त्यांना आवाज येत होता. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध अनाथपिंडकांना विचारतात, हे गृहपती, काय आरडाओरड होत आहे? घरामध्ये एवढ्या कशाचा आवाज येत आहे? तेव्हा अनाथपिंडकाने तथागतांना सांगितले, भगवान काय सांगू, आमच्या घरात आरडाओरड करणारी कलहप्रिय एक पुत्रवधू आलेली आहे. ती कुणाचीच गोष्ट ऐकायला तयार नाही आणि थोड्या थोड्या गोष्टीवर ती नेहमी भांडण करीत असते. आणि मग अनाथपिंडकाच्या त्या सुनेला तथागतांसमोर बोलवितात. ती त्यांची सून तथागतांसमोर येते. तेव्हा तथागत तिला म्हणतात, सुजाता बेटा, सुजाता ये. भगवंताच्या या शब्दाने ती सुजाता इतकी शरमते की तिच्या मनाला वाटते की मी इतकी झगडालू असूनही तथागत मला सुजाता म्हणतात, कारण सुजाता म्हणजे चांगल्या वर्तणुकीची आणि मी तर थोड्या थोड्या गोष्टीला झगडतेच. हे तिच्या मनाला फारच वाईट वाटते आणि झटकन ती तथागताच्या चरणावर नतमस्तक होते. तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध तिला उठवीत म्हणतात, बेटा बस, मी तुला सांगतो, ऐक सुजाता, ह्या संसारामध्ये सात प्रकारच्या स्त्रिया असतात, त्या कोणत्या तुला माहीत आहेत काय? तेव्हा तथागत सम्यक संबुद्ध तिला सांगतात, एक हत्यारीसारखी असते, तिची वृत्ती आक्रमक असते. दुसरी असते चोरासारखी, ती घरातील चोरी करते, काही चोरून खाते किंवा चोरून नेते. तिसरी असते स्वामिनीसारखी, ती आपल्या घरातील सगळ्या वस्तूंची, सामानांची, द्रव्यांची, परिवाराची सुरक्षा आणि चांगल्या प्रकारे सांभाळ करते. चौथी असते आईप्रमाणे, ती कुटुंबातील सर्व म्हणजे पती, सासू, सासरा, जावा आणि नोकर चाकर यांना आईप्रमाणे ममतेने बोलते, वागते.
पाचवी असते बहिणीसारखी. ती सगळ्या कुटुंबातील व्यक्तींशी आदरभाव ठेवते, मान सन्मान करते. सहावी असते मित्रासारखी. ती सर्वांना समान दृष्टीने पाहते, कुणाशी झगडत नाही, कुणाला शिव्या देत नाही, कुणाचा द्वेष करीत नाही आणि कुणाला परका समजत नाही. आणि सातवी असते दासीसारखी. ती घरातील सगळ्यांचे ऐकते, नम्रतेने राहते, सगळ्यांची कामे करते आणि आनंदाने राहते. तथागत सम्यक संबुद्धांचा हा उपदेश ऐकून ती अनाथपिंडकांची सून तथागतांना वचन देते आणि म्हणते, भगवान, मी आजपासून चांगली वागेल, कधी भांडणार नाही. आणि खरोखरच ती चांगली वागू लागते.